नमस्कार, मी आनंदराव शेषराव शिंगारे, Bhagyashesh warta या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करत आहे. तब्बल 35 वर्षानंतर जिल्हा परिषद हायस्कूल अर्धापूर येथील 1991 बॅचचे गेट टुगेदर म्हणजेच मैत्रीचा सोहळा अर्धापूर येथे संपन्न पडलेला आहे. आपण पाहू शकता, जिल्हा परिषद हायस्कूल अर्धापूर 1991 दहावीची बॅचचे माजी विद्यार्थ्यांची गेट टुगेदर सोहळा नुकताच मोठ्या उत्साहात संपन्न झाला. तब्बल 35 वर्षानंतर एकत्र आलेल्या 75 मित्रांनी मैत्रीचा आनंद लुटला. गेल्या 3 दशकाहून अधिक काळानंतर भेटलेल्या मित्रांनी आपल्या शालेय आठवणींना उजाळा दिला. कार्यक्रमाची सुरुवात दिवंगत गुरुवर्य आणि निधन झालेल्या मित्रांच्या श्रद्धांजलीने झाली. उपस्थितांनी त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहिली. मैत्रीची हीच तर गंमत आहे, जवळ नसतानाही हृदयातली सलगता आहे.
नंबर 1.
वर्षानुवर्षे न भेटल्यावरही पहिल्या भेटीसारखी तीच गोडी आहे.
सर
आपण जाणून घेऊया काही जणांचे मनोगत पुढील प्रमाणे आहेत. आम्ही आपल्यापुढं सादर करत आहोत, आपण ऐकून घ्या.
मला फसला सर.
जिल्हा परिषद हायस्कूलला शिकत होतो.
शिकत आहे. माझे वडील हेडमास्टर होते.
येतो येतो.
शिकत आहे, आता घरकाम करते.
अर्धापूरला शिकायला होतो. माझे काका आपल्या केंद्रीय प्राथमिक शाळेमध्ये मुख्याध्यापक होते आणि मुळे सरांचे आमचे फार लहानपणापासून आमचा संबंध सगळ्या घराचे जेवढे अर्धापूरला शिक्षक वर्ग आहे तेवढे आमच्या संबंधित सगळे काकाच्या मुळे.
हा, खैरनार सर आपल्याला हे शिकवत होते, सायन्स शिकवत होते,
सायन्स, जीवशास्त्र, भौतिकशास्त्र, रसायनशास्त्र,
रसायनशास्त्र शिकवत होते. त्यांच्याकडे छोटंसं दुर्बीण होतं आणि त्या दुर्बिणीमध्ये की नाही त्यांनी आम्हाला सांगितलं होतं पहिल्याच दिवशी की उद्याला तुम्हाला आम्ही कांद्याविषयी काही सांगणार आहे, म्हणजे कांद्याविषयी तुम्हाला त्याचं हे प्रशिक्षण करून देणार आहे.
सूक्ष्मदर्शिका.
ठीक आहे म्हणलं. आता कांद्याविषयी म्हणल्यानंतर कुतूहल वाटलं की कांदा काय, तर आपण लहान होतो, आपल्याला काही समजत नव्हतं. मी घरातून 2-4 कांदे घेऊन गेले दुसऱ्या दिवशी आणि खैरनार सरांना म्हणलं, सर कांदे आणले. तर ते म्हणाले, तुला कांदे कोणा सांगितलं होतं, आपल्याला फक्त कांद्याचा पात्र पाहिजे होता. तर मी कांदे घेऊन गेले सर सगळे. आणि नंतर खैरनार सरांनी काय सांगितलं की ह्या पृथ्वीवर जे काही तुम्हाला छोट्या मोठ्या गोष्टी भेटतील ते तुम्ही त्याला ऑब्झर्वेशन करा, पाहत राहा. मग चौधरी मॅडमचं नाव काय होतं अण्णा?
धारासूरकर,
नाही, आपल्या टीचर चौधरी मॅडम
चौधरी चौधरी, रत्नाळीकर, रत्नाळीकर, रत्नाळीकर मॅडम.
नाही, त्यांचं काहीतरी आता रत्नाळीकर मॅडम. हा, रत्नाळीकर मॅडम ते इरिगेशनमध्ये राहत होते आमच्यासोबत.
त्यांच्या दोन मुली होत्या. मग आम्ही काय करायचं, शाळेतून जाताना काही समजत नव्हतं, लहान होतो. मग काही दिसलं तर त्याच्यावर तुम्ही हे करा म्हणलं सर. मग रस्त्यामध्ये बघायचं आम्हाला काय भेटतं. मेलेले कुत्रे भेटले होते. कुत्रे भेटले होते सर. ते कुत्र्याचं कवट्या होत्या. मग त्या रत्नाईकर मॅडमच्या मुलीने आम्ही काय केलं, त्या कवट्या फोडल्या आणि बघितलं त्या कवट्यामध्ये काय होतं. त्या कवट्यांमध्ये काय भेटणार, मेलेल्या कवट्यामध्ये काय भेटणार त्यावेळेस आपल्याला काय माहिती होतं. भेटलं तर काहीच नाही पण.
आजच्या सभेचे अध्यक्ष मुळे सर, जमलेले माझे वर्गमित्र, माझ्या वर्गमैत्रिणी आणि कार्यक्रमचे जे आमचे सूत्रसंचालन हे माझे बालमित्र रघुनाथ यांच्या प्रयत्नामुळेच आज इथं आपण सगळं या बसलो. त्यालाही धन्यवाद देऊ इच्छितो मी.
अरे
सदाशिव बोटले, माझे वर्गमित्र विनोद देशमुख, संजय गलांडे, खूप आहेत, किती नावं सांगू मी आता, जांभरुणकर, एवढे आहेत की आता जर आता आठवणी जर काढल्या तर वेळ तेवढा नाही आपल्याकडे. सराबद्दल बोलायचं असलं तर आजही भीती वाटते. हिंदीमध्ये म्हणतात ना ते, बाहर से सख्त और अंदर से नरम. मुळे सर आजही तोच चेहरा तसाच जे लहानपणी आम्ही बघायचो. माझं पूर्ण नाव.
सगळे ग्रुपवर टाकू.